नमस्कार, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन कसे करायचे आणि त्याचबरोबर सरस्वती कशी काढायची. आजकाल बऱ्याच घरामध्ये पाटी उपलब्ध नसते, तर मग सरस्वती पूजन कसे करायचे? तर त्यासाठी मी वही घेतलेली आहे आणि यावरच मी तुम्हाला सरस्वती काढून दाखवणार आहे. आणि दसऱ्याच्या पूजेसाठी आपण ह्याच सरस्वतीची पूजा करणार आहोत. दसऱ्याच्या दिवशी आपल्या मुलांच्या हाताने हे सरस्वती पूजन की करा, ज्यामुळे माता सरस्वतीचा आशीर्वाद आपल्या मुलांना मिळतो. तसेच दसऱ्याच्या दिवशी घरातील सगळ्याच ग्रंथांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर शाळेत जाणाऱ्या आपल्या मुलांच्या आणि कॉलेजला जाणाऱ्या अर्थात शिक्षण घेत असणाऱ्या मुलांच्या वह्या पुस्तकाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर पाटी असेल तर पाटीवर सरस्वती काढायची आहे किंवा एखाद्या कागदावर काढली तरी चालेल आणि त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. पाटीवरती सरस्वती काढण्या अगोदर पाटी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि मी काढून दाखवल्याप्रमाणे आपल्याला सरस्वती काढून घ्यायची आहे. दसऱ्याच्या पूजेसाठी आपण सरस्वती काढलेली आहे. त्यानंतर आपल्याला दसऱ्याच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. तर दसऱ्याच्या ह्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचे आहे तर ते म्हणजे ग्रंथपूजन आणि वह्या पुस्तकाचे पूजन. सर्वप्रथम आपल्याला त्यांची मांडणी करून घ्यायची आहे. ग्रंथांची आणि पुस्तकांची मांडणी करून झाल्यावर आपल्याला शस्त्रांची मांडणी करून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला शस्त्र स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आमच्याकडे दसऱ्याच्या पूजेसाठी शेतीमध्ये वापरली जाणारी सर्व अवजारे, शस्त्र यांची पूजा केली जाते. पण ज्या गोष्टी आकाराने छोट्या आहे त्या गोष्टीची मांडणी घरात करून त्यांची पूजा केली जाते. तसेच ट्रॅक्टर, गाडी तसेच शेतीकामासाठी उपयोगी पडणारे अवजारे यांचीही पूजा केली जाते. तसेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला येत असणाऱ्या श्लोकांचे पठण करा आणि सरस्वती मातेकडे आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी आशीर्वाद नक्की मागा. मंडळी, दसऱ्याला याप्रमाणे तुम्ही पूजा नक्कीच करा.
तसेच दसऱ्याच्या दिवशी शमी आणि आपट्याच्या झाडाचीही पूजा केली जाते. तसेच दसऱ्याच्या दिवशी दारामध्ये रांगोळी आवर्जून काढावी, ज्यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तसेच ह्या दिवशी घराच्या प्रवेशद्वाराला झेंडूच्या फुलाची व आंब्याच्या पानांची तोरण बांधली जातात, त्यामुळे घरातील वातावरण मंगलमय होते. तसेच आपले उदरनिर्वाह करण्यासाठी आपण ज्या शस्त्रांचा उपयोग करतो, जसे की शेतीसाठी शेतकरी ट्रॅक्टर, टेलर, नांगर इत्यादी साहित्याचा वापर करतो, त्या सर्व गोष्टींची आज पूजा केली जाते. त्याचबरोबर नोकरी व्यवसायात मदत करणाऱ्या आपल्या साहित्याची पूजा केली जाते, जसे की लॅपटॉप, कॉम्प्युटर. तसेच दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोनं म्हणून एकमेकांना देण्याची परंपरा आहे. ही प्रथा समाजात एकोपा निर्माण करते. भारतीय संस्कृती वीरतेची पूजक आहे, शौर्याची उपासक आहे. व्यक्ती व समाज यांच्या रक्तात वीरता प्रगटावी ह्यासाठी दसऱ्याचा उत्सव आहे. जर युद्ध अनिवार्यच असेल तर शत्रूच्या हल्ल्याची वाट न पाहता त्याच्यावर चढाई करून त्याचा पराभव करणे ही कुशल राजनीती आहे. शत्रूने आपल्या राज्यात घुसून लुटमार केल्यानंतर त्याच्याशी लढाईची तयारी करण्याऐवजी आपले पूर्वज नादान नव्हते. ते तर शत्रूचा दुर्व्यवहार कळताच त्याच्या सीमेवर अचानक हल्ला करीत. रोग व शत्रू यांना उत्पन्न होताच दाबले पाहिजे. एकदा जर त्यांचे पाय पसरले गेले तर मग त्यांच्यावर ताबा मिळवणे मुश्किल होते. प्रभू रामचंद्राच्या वेळेपासूनच हा दिवस विजय प्रस्थानाचे प्रतीक बनला आहे. भगवान रामचंद्राने रावणावर मात करण्यासाठी ह्याच दिवशी प्रस्थान केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनीही औरंगजेबाला जेरीस आणण्यासाठी ह्याच दिवशी प्रस्थान करून हिंदू धर्माचे रक्षण केले होते. आपल्या इतिहासात अशी अनेक उदाहरणे आहेत की हिंदू राजे ह्या दिवशी विजय प्रस्थान करीत होते. पावसाच्या कृपेने मानव धनधान्याने समृद्ध झालेला असतो. त्याच्या मनात आनंद मावत नसतो.
त्याच्या नसानसात उत्साहाची कारंजी उसळत असतात. अशावेळी त्याला विजयप्रस्थान करावे असे वाटते, हे अगदी स्वाभाविक आहे. शिवाय पाऊस संपलेला असल्यामुळे रस्त्यावरील चिखल वाळलेला असतो. हवामान अनुकूल असते. आकाश स्वच्छ असते. असे वातावरण युद्धाला अनुकूलता प्राप्त करून देणारे असते. नऊ दिवस जगदंबेची उपासना करून प्राप्त केलेली ऊर्जा शत्रूचा संहार करायला प्रेरक असते. दसऱ्याचा दिवस म्हणजे समाजात असलेल्या दीन, हीन, लाचार तसेच भोगवृत्तीचा संहार करण्यासाठी कटिबद्ध होण्याचा दिवस. बाह्य शत्रूबरोबरच आत असलेल्या कामरिपूवर विजय मिळवण्यासाठी कृतनिश्चित बनण्याचा दिवस. दसरा म्हणजे वीरतेचे वैभव, शौर्याचा शृंगार व पराक्रमाची पूजा. दसरा म्हणजे भक्ती व शक्ती यांचे पवित्र मिलन. जाता जाता तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.